नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती कोरेगाव या ठिकाणी आजपासून जनावरांच्या बाजाराचे भव्य उद्घाटन होणार आहे. शनिवार दिनांक 30/8/2024 सकाळीच 9 वाजता या बाजाराचे उद्घाटन झालेले आहे. कोरेगाव कृषी उत्पन्न समितीने हा जो जनावरांचा बाजार भरव
नमस्ते. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आज नव्यानं दिनांक शनिवार रोजी कोरोना कालखंड आणि लंपी या रोगांमुळं जो जनावरांचा बाजाराला थोडीशी दुरावस्था आली होती, तो जनावरांचा बाजार माननीय सभापती महोदय ॲडव्होकेट पांडुरंग भोसले साहेब, उपसभापती दिलीपराव आहेरेकर आणि संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली गत संचालक बोर्डमध्ये चर्चा झाल्यानंतर आज आम्ही नव्यानं या बाजाराला नवसंजीवनी देण्यासाठी हा बाजाराचं उद्घाटन माननीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब, माजी पालकमंत्री यांच्या शुभ हस्ते, माननीय रामराजे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि तालुक्यातील जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील असतील, दीपकराव चव्हाण साहेब असतील, सुनीलराव भैया माने असतील, प्रीती काळे मॅडम असतील, यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण हा बाजार नव्यानं सुरू करत आहोत. नुकतीच राज्याच्या चौकटीवर आले या शेतमालाच्या खरेदी विक्रीबाबत बाजार समिती कोरेगाव यांनी एक चांगला पायंडा पाडून रोल मॉडेल कार्यवाही केली. या कामकाजाचं कौतुक माननीय नामदार प्रधानमंत्री महोदय अब्दुल सत्तार साहेब यांनी नुकतंच सिल्लोड बाजार समितीमध्ये आमचं कौतुक केलं. त्या ठिकाणी आमचा सत्कार करण्यात आला. ही वाखाणण्याजोगी गोष्ट माननीय संचालक मंडळांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेली आहे. निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही यासाठी बाजार समिती कायमस्वरूपी प्रयत्नशील राहील. धन्यवाद.
नमस्ते, मी ॲडव्होकेट पांडुरंग चंद्रकांत भोसले, सभापती, कोरेगाव मार्केट कमिटी, कोरेगाव. आज या ठिकाणी नव्याने जनावरांच्या बाजाराचे उद्घाटन होत आहे. कोरोना काळात आणि लंपीच्या रोगाचा प्रादुर्भाव असताना त्यामुळे बरेच वर्ष, जवळजवळ 2 ते 4 वर्ष या ठिकाणी कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं जनावरांचा बाजार भरलेला नव्हता. तो आज आम्ही नव्याने सुरू करत आहोत. या जनावरांच्या बाजाराचे उद्घाटन आमचे नेते आमदार शशिकांत शिंदे साहेब, तसेच कोरेगाव तालुक्याचे भाग्यविधाते, त्याचप्रमाणे रामराजे नाईक निंबाळकर, माजी सभापती, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य, तसेच आमदार बाळासाहेब पाटील, माजी पालकमंत्री, सातारा जिल्हा, आमदार दीपक चव्हाण, फलटण विधानसभा मतदारसंघ, माननीय नितीन काका पाटील, अध्यक्ष, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व सुनील माने, अध्यक्ष, सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार पक्ष आणि सहाय्यक निबंधक प्रीती काळे यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे.
आम्ही बाजार समिती कायम शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत असतो. मी जून महिन्यामध्ये पदावर आल्यानंतर सुरुवातीला सर्व संचालक मंडळाला विश्वासात घेऊन तसेच सर्व सचिव कर्मचारी यांना विश्वासात घेऊन आल्याच्या पिकाचे शेतकऱ्यांच्या हिताचा सरसकट विक्री किंवा खरेदी करावी या संदर्भात निर्णय घेतला. प्रसंगी आम्ही त्या ठिकाणी आमचे स्वतः आम्ही त्या ठिकाणी वॉशिंग पॉईंटवर जाऊन आम्ही दाढी घातल्या आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. याची दखल आमचे सहकार पणन मंत्री व तसेच शेतकरी संघटनाचे प्रणेते खासदार राजू शेट्टी यांनी घेतली आणि त्या धर्तीवर त्यांनी आम्हाला सिल्लोड या ठिकाणी निमंत्रण दिले. त्या ठिकाणी आम्ही आमच्या कृषी उत्पन्न बाजार समिती वतीनं सचिव यांना प्रतिनिधी म्हणून त्यांना पाठवले. त्या ठिकाणी आमचा यथोचित सन्मान केला आणि सहकार पणन मंत्री अब्दुल सत्तार साहेब व खासदार राजू शेट्टी यांनी आमचे कोरेगाव तालुक्याच्या ज्या कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्या कृषी उत्पन्न बाजार समितीने ज्या आल्याचा सरसकट विक्री खरेदी करावी असा जो निर्णय घेतलेला आहे हा पूर्ण महाराष्ट्रात सर्व कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने घ्यावे असे त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला शब्दाच्या स्वरूपात आणि आमचा आतिथ्य त्या ठिकाणी केला, त्याबद्दल त्यांचा आम्ही धन्यवाद मानतो. तसेच आजही आम्ही नव्यानं जनावरांचा बाजार या ठिकाणी करत आहे. असे नवनवीन आम्ही जे शेतकऱ्यांच्या हिताचे जे काही निर्णय असतील, जे काही उपक्रम असतील ते राबवण्याचा पूर्ण प्रयत्न करून शेतकऱ्यांना न्याय देऊ आणि यापुढे बाजार समितीचं जे काही धोरण असेल ते सहकार पणन कायद्याच्या अनुसरण करण्यात येईल असे मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.